सार्थक, अभ्यास चाललाय का मग? काय अडचण? येस, नो, काय कळा ना तुला? क्वेश्चनच कळा ना मी काय विचारलं. तुला काय अडचण आहे का? आजारी वगैरे, सर्दी, खोकला, ताप काही काही नाही ना? आणि अभ्यास करतोय ना व्यवस्थित? काही अडचण नाही? हां, ठीक आहे, चालेल, बेस. कशावर बोलतोय तू? छत्रपती शिवाजी महाराज. बोला.
सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, आदरणीय प्राचार्य सर तसेच सर्व गुरुजन वर्ग व माझ्या बंधू व बहिणींनो, आज मी तुम्हाला शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहोत. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर आणि आदर्श राजा होते. रयतेचा राजा, आदर्श शासनकर्ता आणि मराठा साम्राज्याचा संस्थापक. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. शिवाजी आमचा राणा, मराठी आमचा बाणा. शिवाजी आमचा राणा, मराठी आमचा बाणा. लहानपणापासूनच जिजाबाईंनी शिवरायांना सुसंस्कार दिले. रामायण महाभारतातील गोष्टी सांगितल्या. शिवबा थोडा मोठा झाल्यावर त्याला लिहा वाचायला शिकविले. शिक्षण दादोजी कोंडदेव यांनी दिले. मग त्यांनी स्वराज्यास सुरुवात केली. मावळे मित्र जमविले. बराबर किल्ले सर केले. शिवाजी राजा झाला, लोक त्याला छत्रपती शिवाजी महाराज म्हणू लागले. आले किती गेले किती उडून गेले भरारा. आले किती गेले किती उडून गेले भरारा. संपणार नाही आणि संपणार नाही आपला शिवबाचा दरारा, आपला शिवबाचा दरारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्लॅप. Very good. तुम्ही बरे आहेत ना? काय अडचण नाही ना? त्रास द्यायचं काम बिलकुल नाही. अरे वा, तुझा सत्कार करायला पाहिजे मग. हं? नको. व्यवहार साहेब, मागे कोण आहे आपल्या? चेहरा दाखवा जरा आम्हाला. अजून कुणाला बोलायचं? काही बोलू शकतो. मला गोष्ट येते, गोष्ट सांगू शकतो. मला हे येतं, मी ते करू शकतो. मला एखादी कविता पाठ आहे सर, मी कविता म्हणून दाखवू शकतो. फक्त माझ्यात बोलण्याची हिंमत आहे म्हणून मी उभा राहून बोलू शकतो. नीट बैस बाळा. कॉमेडी नको झाली आता. एकदा एकाला चान्स दिला ना, दुसऱ्याला कुणाला तरी बोलतं करायचंय मला. हा काय, उभा राहा. अभिनव काय म्हणतो? गोष्ट सांगतो. अरे वा, एक मिनिट फक्त मागलं पाहिजे. काय आहे गोष्टीचं नाव? मोठ्याने बोलशील ना, कारण की माझा मोबाईल बाहेर आहे, एकच माईक चालू आहे त्याचा.
त्याचा लाऊडस्पीकर पण फाटलेला आहे, मग तुला मोठ्याने बोलावं लागेल. ससा आणि कुठपर्यंत आहे सशाची आणि कासवाची गोष्ट?
कासव.
शेवट काय गोष्टीचा? ससा जिंकतो की कासव जिंकतो?
कासव.
कासव जिंकतो. अरे वा, चल कर सुरू.
एक आहे ना ससा होता आणि एक कासव होता. ससा आहे ना बोलला, तू माझ्या बरोबर आहे ना रेस लावून दाखव, मी जिंकायला पाहिजे. त्यांची रेस सुरू झाली. त्यांना आहे ना डोंगरावर जायचं होतं. डोंगरावर एक आंब्याचं झाड होतं, त्याला हात लावायचा होता. आणि ना त्यांची दोघांची रेस स्टार्ट झाली. ससा खूप जोरात पळायला लागला आणि ना कासव आहे ना हळू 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 चालला. ससा पार अर्ध्या रस्त्यापर्यंत गेला. मग त्याला भूक लागली. तो त्यानं आहे ना आधी ना मुळे पाहिले, मग त्यानं मुळे खाल्ले, मग त्याचं पोट भरलं. परत तो थोडा हळूहळू पळायला लागला. मग त्याला गाजरं दिसले, त्यानं गाजरं खाऊन घेतले. मग तो पुढं पुढं चालला आणि ना मग त्याला ना पालेभाज्या दिसली, ते खाऊन घेतलं. मग त्याला लय आळस यायला लागला. तो म्हणला आता थोडा वेळ बसून घेऊ. तो या लिंबाच्या झाडा आणि ना त्या लिंबाच्या झाडाखाली लई दाट सावली होती. त्याला आहे ना बसला आणि डायरेक्ट त्याला झोप लागून गेली. मग आहे ना ससा हळू कासव हळू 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 त्याच्या मागून पुढे निघून गेला. आणि ना नंतर ससा पाहतो, म्हणतो की ना ससा तर पार आप कासव पार माग असेल, तुले हळू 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 चालते. मग आहे ना तो आहे ना पळायला लागला पुढं. मग पाहिलं तर कासव कुठं.
कासव जिंकला का? बर ठीक आहे. सशाला गाजर जास्त आवडतं का रे? एक गोष्ट सांगतो, त्याच्यामध्ये सशाची गाजर खाताना दाखवत. हम्म अजून कुणाला काही बोलायचं का?
नो.
हा, पियुष शिंदे आपल्याला एक मस्त कविता म्हणून दाखवतोय. म्हण.
सण बैलांचा पायाचा पोळा, गोठ्यातील बेल्हा उभाला. मखमली जोडवे रांगेत शिंगे, कपाळी मानी रेशीम शिंगे, टवळ्या पोळ्या सजले धजले, कपड्या बघा मिरवू लागले. च्या दिनी नैकंदाम पुरणपोळी खाऊन नुसता आराम.
पुढे और पुरणपोळी खायची होती याला पोळ्याच्या दिवशी. बेस खाली बाळा, छान. आणि पुरणपोळी खाऊन काय करायचं होता? आराम करायचा होता. बैल वर्षभर काम करून थकले होते आणि म्हणून काय केला, पोळ्याचा सण साजरा केला. त्यांना मस्त नदीवर नेऊन धुवून वगैरे आणलं, पूजा केली, नाव बैलांचं दिलं पूजा करायला, पुरणपोळी बैलांसाठी केली. खाली कोणी? माणसाने. हो की नाही? आज आपल्या मीटिंगच्या काही मुद्द्याकडे येऊ आपण.
बरेच मुलं अजूनही प्रेप टायमिंगला गोंधळ करताय आणि ते लक्षात येते. प्रेप ही आपल्याला अभ्यास करण्यासाठी असते, त्याच्यामध्ये आपण अभ्यास करायचा असतो. दोन तास दिले जातात प्रेपला आपल्याला रोज, सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास. या दोन तासामध्ये आपण रीडिंग करायचं असतं. प्रेप टायमिंगला आहे ना रीडिंग करणं गरजेचं. रीडिंग जर केली ना तर बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळून जातात. आपलं रीडिंग जर चांगलं झालं ना तर आपल्याला असं अचानक जरी उभं राहून बोलायची वेळ आली ना तरी बोलता येतं. आपण केव्हाही उभं राहून बोलू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला अवांतर वाचनाची आवश्यकता असते. अवांतर वाचन म्हणजे काय मित्रांनो, जे आपल्याला वर्गामध्ये अभ्यासण्यासाठी पुस्तकं आहे त्याच्या व्यतिरिक्त दुसरी पुस्तकं आपण वाचली पाहिजे. ती कुतूहल, ती जिज्ञासा आपल्यामध्ये पाहिजे. जसं तुम्ही पाचवीचे आहात सगळे, बरोबर ना? अभिमन्यू सेकंडची मुलं ही सगळी पाचवीची. मग तुमच्या पाचवीची पुस्तकं तुम्ही मराठीचं पुस्तक वाचता, शिक्षक शिकवता, हिंदीचं वाचता, इंग्लिशचं वाचता, वाचता ना? काही काही वाचता, सगळे नाही वाचत. पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला वाटलं पाहिजे, अरे मग सहावीच्या मराठीच्या पुस्तकात काय असेल, सहावीच्या इंग्लिशच्या पुस्तकात काय असेल, किंवा सातवीच्या हिंदीच्या पुस्तकात काय असेल. हिंदीच्या पुस्तकात आपल्याला एखादी गोष्ट सापडते का सातवीच्या, जी आपण वाचू शकतो, जिने आपला थोडासा विरंगुळा पण होईल आणि वाचन पण होईल. ही जिज्ञासा आपल्या मनामध्ये पाहिजे, पण ती नाही आपल्यामध्ये. आजकालच्या मुलांमध्ये आम्ही बघतोय शिक्षक लोक, जिज्ञासा नावाची गोष्टच राहिली नाही, शिकण्याची इच्छा राहिली नाही, दुर्मिळ होत चालली. वाचन तर कोसो दूर गेलाय आपल्यापासून. पूर्वीची लोक वाचन करायचे आणि म्हणून त्यांचा विकास व्हायचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा छोटे होते ना, तेव्हा मुंबईमध्ये शिकत असताना चर्नी रोड नावाचा रोड आहे आणि तिथे एक उद्यान होतं. त्या उद्यानामध्ये ते जाऊन शाळा सुटल्यानंतर उद्यानात जायचे. उद्यान म्हणजे बाग, त्या बागेत जायचे आणि त्या बागेमध्ये जाऊन ते पुस्तक वाचायचे. वर्गातलं पुस्तक नव्हते वाचत, त्या व्यतिरिक्त दुसरी पुस्तकं वाचायचे. आणि एक कोळुसकर गुरुजी नावाचे शिक्षक होते, त्यांना पण ती सवय होती. ते पण संध्याकाळी रोज साडेपाच वाजता फिरायला यायचे त्या बागेत आणि पुस्तक वाचत बसायचे. त्या गुरुजींनी बघितलं की हा छोटा मुलगा आहे, रोज मला इथे दिसतोय, मी दो गेल्या दोन तीन दिवसापासून बघतोय की तो रोज इथे येऊन वाचन करतोय. त्यांच्या मनामध्ये थोडीस जिज्ञासा जागी झाली, या मुलाबद्दल आपल्याला काहीतरी माहिती मिळायला पाहिजे. हा मुलगा कोण आहे, काय करतो, कुठला आहे, कोणत्या वर्गात शिकतो.
हे आपण विचारलं पाहिजे. म्हणून कोळुसकर गुरुजी त्याच्या जवळ जातात, त्या बाळाजवळ जातात, त्या विद्यार्थ्याजवळ जातात आणि त्याला विचारतात नाव. तो विद्यार्थी नाव सांगतो, भीमराव रामजी आंबेडकर. हे नाव सांगितल्यानंतर गुरुजी म्हणतात की मी तुला रोज बघतो, तू इथे येऊन वाचन करतो, तू हुशार आहेस, मी तुला सविस्तर वाचन कसं करायचं, <clears throat> व्यवस्थित वाचन कसं करायचं, चांगलं वाचन कसं करायचं हे मी तुला शिकवेल, मी काही गोष्टी तुम्हाला सांगेल, तर चालेल का? आता आपल्याला नाव कळालं, डॉक्टर आंबेडकरांबद्दलचा हा ही गोष्ट आहे आणि त्यांनी नाव पण सांगितलं <clears throat> Bhimrao Ramji Ambedkar. त्याच्यामुळे मी आता आदरयुक्त शब्द वापरेल. मग जेव्हा भीमराव वाचन करत होते तेव्हा गुरुजींनी बघितलं आणि त्यांना सांगितलं की मी तुम्हाला काही वाचनाच्या चांगल्या टिप्स देईल, वाचन कसं करायचं हे मी तुम्हाला समजून सांगेन, असं जर मी केलं तर चालेल का? तर भीमराव म्हणाले हो सर, नक्कीच चालेल, मला सविस्तर वाचन कसं करायचं तुम्ही शिकवा, सांगा. गुरुजींनी त्यांना शिकवलं, सांगितलं समजावून वाचन कसं करायचं असतं. त्यानंतर गुरुजी भीमरावांना म्हणाले की मी तुम्हाला रोज एक वेगळ्या लेखकाचं पुस्तक आणून देत जाईन वाचायला, नवीन नवीन लेखकांची पुस्तकं मी तुम्हाला वाचायला देत जाईन. आणि ते म्हणाले ठीक आहे चालेल. गुरुजीमध्ये आणि भीमराव यांच्यामध्ये खूप गट्टी जमली, गट्टी म्हणजे मैत्री जमली. आणि मग त्यांनी भीमरावांना अनेक पुस्तकं वाचायला दिली. गुरुजींच्या लक्षात आलं भीमराव खूप हुशार आहे, <clears throat> पुढे चालू <clears throat> हा विद्यार्थी आपल्या देशाचं भविष्य घडवू शकतो, एक चांगला नागरिक होऊ शकतो. म्हणून भीमरावने त्यावेळी भीमरावांची त्यावेळी गुरुजींनी शिफारस केली आणि गुरुजींची शिफारस करून त्यांना अमेरिकेला शिक्षणासाठी पाठवलं. म्हणजे त्यांनी त्यावेळचे जे संस्थानिक होते शाहू महाराज वगैरे त्यांना सांगितलं की तुम्ही यांना शिक्षणाचा खर्च तुम्ही उचला यांच्या, आणि यांना आपण अमेरिकेमध्ये शिक्षणाला पाठवू. मग भीमराव कॉलेजचं शिक्षण करण्यासाठी, महाविद्यालयीन शिक्षण करण्यासाठी अमेरिकेला गेले आणि तिथून आल्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या देशाची काय लिहिली, राज्यघटना लिहिली. आपला देश कसा चालवायचा, देशामध्ये राहणाऱ्या नागरिकांना काय हक्क आहे, कोणते हक्क आहे. मी आज तुमच्या समोर इथे बोलतोय ना, हे बोलण्याचं स्वातंत्र्य सुद्धा आपल्याला कुणी दिलंय? डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी दिलंय. त्यांच्या त्या संविधानामध्ये त्यांनी लिहिलं की मला माझे विचार मांडण्याचा हक्क आहे.
हा हक्क आपल्याला त्यांनी दिला. संविधान म्हणजे काय तर राज्यघटना, आपलं राज्य कसं चालवायचं. आता ही जी गोष्ट मी तुम्हाला सांगितली, तर ही गोष्ट तुम्ही जर तुमच्यामध्ये जिज्ञासा जर असती ना, तर एका वर्गाच्या पुस्तकामध्ये लिहिलेली तुम्हाला बघितली, तुम्ही बघितली असती. फक्त तुमच्या पुढे एक वर्ग जायची गरज होती. सहावीचं मराठीचं पुस्तक जर पाहिलं असतं तर त्याच्यामध्ये उद्यानात भेटलेला विद्यार्थी या नावाचा धडा आहे आणि त्या धड्यातली ही माहिती मी तुम्हाला सांगितली. समजलं? त्याच्यासाठी काय लागतं आपल्याला? वाचन लागतं. वाचन करण्याची सवय पाहिजे, जिद्द पाहिजे. मग वाचन कराल ना?
Yes.
नेहमी नेहमीच ते ते मी तुम्हाला सांगणार नाही आता की आई वडिलांनी आपल्याला कशाला टाकलं, मस्ती करू नका, खोड्या करू नका, हे दर रविवारी सांगतो आपण, हो की नाही? हे सांगून खूप झालं आता. ज्याला स-, ज्यांना समजलं त्यांना समजलं, ज्यांना नाही समजलं त्यांना नाही समजलं, त्याच्यावर पर्याय नाही. पण आता खऱ्या अर्थाने तुम्हाला अभ्यासक वळणं गरजेचं आहे. स्वतःच्या तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे, कारण की परीक्षा खूप जवळ आली. आता जवळजवळ वीस बावीस दिवसांनी तुमची परीक्षा सुरू होईल. दिवाळी सुट्टी लागण्या अगोदर जी टर्मिनल एक्झाम असते ती जवळ आली. युनिट टेस्टमध्ये बऱ्याच जणांना मार्क्स कमी पडले, हो की नाही? ते मार्क्स तुम्हाला वाढवायचे असेल तर तुम्हाला रीडिंग करावी लागेल. लँग्वेजच्या पेपरमध्ये उतारे आलेले असतात. रीडिंग जर चांगली आली तर क्वेश्चन समजतो आणि क्वेश्चन समजला की त्या उतार्यामधून आन्सर शोधता येतं. त्याच्यामुळे आपल्याला रीडिंग जमलं पाहिजे, वाचन आपलं चांगलं असायला हवं. मग रीडिंग कराल, अभ्यासाला लागाल.
Yes.
बघा मित्रांनो, मी तुमचे खेळ याच्यासाठी बंद केलाय की तुम्ही अभ्यास करावा. मला काय आनंद नाही आला तुमचा खेळ बंद करून, पण मी खेळ याच्यासाठी बंद केलाय की तुमच्यामध्ये मला सुधारणा दिसावी, तुम्ही रीडिंग करावं, रायटिंग करावं, अभ्यास करावा, तुम्हाला चांगले मार्क्स पडावे. तुम्हाला काय एकदा चांगले मार्क्स पडले फर्स्ट टर्ममध्ये तर मी तुम्हाला प्रॉमिस करतो, मी तुम्हाला सेकंड टर्ममध्ये खेळायला जाऊन देईल. सेकंड टर्ममध्ये मी त्याच मुलांना बाहेर खेळायला सोडेल ज्यांना एटी फाईव्हच्या पुढे पर्सेंटेज असतील. टार्गेट लॉक केलंय तुमचं. एटी फाईव्हच्या पुढे जो मार्क्स पडेल तो सेकंड टर्ममध्ये खेळायला जाऊ शकतो. ज्याला मार्क्स पडणार नाही त्याला खेळायला चान्स देणार नाही. जोपर्यंत त्याला मार्क्स पडत नाही तोपर्यंत तो खेळू शकत नाही, हे एक लक्षात ठेवा. त्यासाठी अभ्यासाला लागा, चांगले मार्क्स पाडा. हं, तेलकट तुपकट खाऊ असेल खाऊ नका, खराब झाला तर चालेल खाऊ नका. मी व्हिडिओमध्ये सांगतोय खाऊ नका म्हणून. तुमच्या पॅरेंट्सनी जरी दिलेलं असेल तरी खाऊ नका. वातावरण खूप वाईट आहे, खूप घाणेरडं वातावरण सध्या बाहेर आहे.
क्लायमेट रोज चेंज होतोय आणि आपल्या शरीराला एका क्लायमेटमधून दुसऱ्या क्ला क्लायमेटमध्ये, एका वातावरणामधून दुसऱ्या वातावरणामध्ये जाण्यासाठी टाइम लागतो. तो टाइमच आपल्या शरीराला मिळत नाही आणि त्याच्यामुळे सडनली आपण काय होतं, आजारी पडतो. आजारी पडण्याचं प्रमाण वाढू शकतं आणि त्यातल्या त्यात जर आपण चुकीच्या पद्धतीने जर खाऊ खाला ना, तर मग आपण आजारी पडणार आणि आजारी पडला तर परीक्षेचा काळ आहे, नुकसान तुमचं शंभर टक्के होणार. त्याच्यामुळे आपण या पेट्या समोर ठेवलेल्या आहे खाऊच्या, खायला हरकत नाही खाऊ, पण तोच खा, ड्राय फ्रुट्स खा. बिस्किटही जास्त खाऊ नका. बिस्किटाने गालावरती अंगावरती पांढरे चट्टे उठतात, एवढंच लक्षात ठेवा. <clears throat> त्याच्यामुळे कमीत कमी बिस्किटाचं सेवन करा. ड्राय फ्रुट्स देतात सगळ्यांचे पालक, ते खा. बदाम किती चांगले असतात, बदाम जर खाले तर तुम्हाला खूप त्याचा फायदा होऊ शकतो. ठीक आहे ना? चला थांबूया.